मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर दीपक जगताप आणि आज डॉक्टर दिनाच्या निमित्तानं मी ज्या शृंखलेमध्ये बोलतोय त्याच्यातलं तिसरं पुष्प मी आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे की मी अनुभवलेले डॉक्टर. तर याच्यामध्ये माझी अगोदरच्या दोन भागांमध्ये मी डॉक्टर एस डी गुणे आणि डॉक्टर रोहित शेठ यांच्याबद्दल बोललो, जे कोल्हापूरमध्ये राहत होते. डॉक्टर रोहित शेठ आजही कोल्हापूरमध्ये राहतात. आज मी बोलणार आहे पुण्यामध्ये मला प्रॅक्टिसलाच मुळात होमिओपॅथिक प्रॅक्टिसलाच मला तेहतीसावं वर्ष माझं प्रॅक्टिस चालू आहे. ज्या लोकांचा खरोखर मनावर खोलवर परिणाम झाला अशी असंख्य डॉक्टर्स, म्हणजे मी आज कोणा एका व्यक्तीबद्दल बोलावं असं मला वाटत नाही, कारण माझे खूपच डॉक्टर मित्र माझे अनेक ठिकाणी जगभरात आहेत, देशभरात आहेत, महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत. त्यामुळे कुणाचाही अनादर करण्याचा या ठिकाणी माझा विचार नाही आणि कोणी तसं मनात देखील आणू नये. परंतु काही लोक ही आयुष्यामध्ये दिशादर्शक किंवा आपल्या आयुष्यामध्ये दीपस्तंभासारखं काम करतात की आपल्याला केवळ वैद्यकीय व्यवसायामध्येच नव्हे तर स्वतःच्या जीवनामध्ये सुद्धा मार्गदर्शक ठरतात. अशा व्यक्तींपैकी एक व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर धनंजय केळकर. होय, डॉक्टर धनंजय केळकर निष्णात ऑन्कोसर्जन, निष्णात कॅन्सर सर्जन, जे दीनानाथ मंगेशकर रुग्णालय पुण्यामधलं सध्याचं सगळ्यात मोठं जे रुग्णालय आहे, आठशे शहात्तर बेडचं रुग्णालय आहे, त्याचे डीन जे आहेत ते डॉक्टर धनंजय केळकर. साधारणतः वीस वर्ष होऊन गेली दीनानाथ मंगेशकर रुग्णालय जेव्हा स्थापन झालं ना, एक वर्षभराच्या अंतरानंच मी दीनानाथमध्ये त्यांनी मला पॅनल कन्सल्टंट म्हणून परवानगी दिली प्रॅक्टिसला, त्याबद्दलही मी कृतज्ञता व्यक्त करतो. पण या प्रॅक्टिसच्या निमित्तानं दीनानाथमध्ये पेशंट घेऊन जाण्याच्या निमित्तानं, पेशंट ऍडमिट करण्याच्या निमित्तानं किंवा इतर डॉक्टरांबरोबर जॉईंट केअर खाली ज्यावेळेस आम्ही पेशंट बरोबर पेशंटसाठी ज्यावेळेस काम करतो त्यावेळेस अनेक डॉक्टरांशी माझा संपर्क आला, अनेकांशी डॉक्टर, त्याच्यामध्ये डॉक्टर प्रसाद राजहंस असतील, डॉक्टर जोग सर असतील, सुबोध शिवदे, शिरीष साठे, अनेक अनेक लोक. त्यामुळे मला नावं त्यांची घ्यायची म्हटली ना तर आमच्याकडे जवळपास दोन हजार डॉक्टर काम करतात, त्यामुळे ती नावं एवढी सगळी मी घेणार नाही. रणजित जगताप. तर त्याच्यामध्ये परिणामकारक व्यक्तिमत्व जे जाणवलं ते म्हणजे डॉक्टर धनंजय केळकर. ते अशासाठी की अतिशय शिस्तबद्ध, म्हणजे आपण कुठलीही समस्या अगदी आपल्या प्रॅक्टिसमधली, कारण त्यावेळेस आमचं नवीन प्रॅक्टिस, मी सासवडवरून पुण्याला प्रॅक्टिस करता यायचो, टिळक रोडवर माझं क्लिनिक त्यावेळेस होतं, त्यावेळेस भाड्याच्या जागेमध्ये होतं, परंतु त्यानंतर मी दोन हजार सात मध्ये स्वतःची जागा देखील टिळक रोडला घेतली. पण असंख्य अडचणी असायच्या, मुलं लहान असायची, तर खूप अडचणींमधूनच वाटचाल आमची होत होती आणि त्यात होमिओपॅथी शास्त्रामध्ये आपण प्रॅक्टिस करतो, तर त्याच्यामध्ये मार्गदर्शक ठरणारी लोक कोण, तर त्यापैकी डॉक्टर धनंजय केळकर.
एक म्हणजे अत्यंत शिस्तबद्ध माणूस. मुळातच ते ज्ञानप्रबोधिनी जी पुण्यामधली अतिशय नामवंत शाळा जी आहे, जी नेशन फर्स्ट हे त्या मुलांच्या मेंदूवर कोरलंच जातं, राष्ट्रप्रथम याची शिकवण ज्या शाळेमध्ये दिली जाते ती म्हणजे ज्ञानप्रबोधिनी शाळा. त्या शाळेचे विद्यार्थी आहेत. साधी गोष्ट नाही आहे ही. तुम्ही डॉक्टर धनंजय केळकरांचे युट्यूबवर काही व्हिडिओज बघा. एक व्हिडिओ मी तुम्हाला आठवण करून देतो. गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं त्यांनी त्यांच्या गुरूंच्या बद्दल जे मत व्यक्त केले त्याच्यामध्ये त्यांचे मुख्याध्यापक जे होते ज्ञानप्रबोधिनी शाळेचे, त्यांच्या शिस्तीमध्ये सर कसे वाढले याच्याबद्दल त्यांनी जे विवरण केले ना ते खूपच छान आहे. आणि डॉक्टर मेहता मॅडम, ससून हॉस्पिटलच्या सर्जरी विभागाच्या प्रमुख, त्यांच्याबद्दल जे ऋण व्यक्त केलंय डॉक्टर केळकरांनी, हे तुम्ही आवर्जून तो भाग बघा मुद्दा. म्हणजे मग लक्षात येईल की एखाद्या माणसाची, व्यक्तीची लहानपणापासूनची जडणघडण कशी होते. आज तो माणूस त्या ठिकाणी बसलेला आपल्याला दिसतो. ते डीन म्हणून लता मंगेशकरांच्या आणि एकंदरीत मंगेशकर परिवाराच्या नजरेमध्ये भरले आले. पुढे त्यांनी त्यांच्या बरोबर जाऊन हॉस्पिटल उभारणीसाठी मदत केली वगैरे, हे सगळ्या गोष्टीचा इतिहास झाला तो सगळा. परंतु एक माणूस म्हणून श्रेष्ठत्व असल्याशिवाय एवढी मोठी संस्था एवढ्या मोठ्या नावापर्यंत नेऊन ठेवणं की त्याचे पॅरामीटर्सच त्यांनी इतके वर नेऊन ठेवलेत ना वैद्यकीय शाखेमधले की त्याला बीट करण्यासाठी मग सगळ्याच हॉस्पिटलमध्ये तशा प्रकारची स्पर्धात्मक वातावरण म्हणजे, आणि हे चांगलं वातावरण पुण्यामध्ये निर्माण झालं आहे. याच्यामध्ये डॉक्टर केळकरांचं योगदान फार प्रचंड आहे. कॅन्सर सर्जरीच्या बाबतीमध्ये एक निष्णात कॅन्सर सर्जन लीलया सर्जरी करणं, एक तर डॉक्टर केळकर हे मुळात मेहता मॅडम चे विद्यार्थी, ज्या ससूनमध्ये पारसी लेडी होती, महिला होती, महिला डॉक्टर होत्या त्या, ज्यांनी ससूनचा सर्जरी विभाग त्या काळामध्ये सुरू केला आणि तो नावारूपाला आणला. आणि त्यांच्या हाताखाली ज्या बाईंना चोवीस तास म्हटलं तरी प्रॅक्टिस करण्याची किंवा चोवीस तास ऑपरेशन करू शकायच्या अशा कर्मयोगी महिलेच्या हाताखाली ज्या माणसाचं शिक्षण झालं त्या माणसाची आपल्या कामावर किती श्रद्धा असेल, तर ती त्यांची कामावरची श्रद्धा, राहणी मधला साधेपणा. ओ आम्हाला त्यांच्या पुढे टाय वगैरे घालून जाताना लाज वाटते, कारण ते अगदी बाह्या फोल्ड केलेला पांढरा शर्ट, अगदी म्हणजे तुम्हाला गर्दीमध्ये जर ते भेटले ना तर सांगावं लागेल तेव्हा तिथे त्या त्या ठिकाणी डॉक्टर केळकर उभे आहेत, ते पाठमध्ये दिसत आहेत ना कमरेवर हात ठेवलेला, ते एक डॉक्टर केळकर आहे. त्यामुळे विशिष्ट पोशाख सुद्धा नाही, परंतु विचारांची मांडणी, विचारांची रचना, समजावून सांगण्याची पद्धत, देशावर असणारी निष्ठा, सर्वसामान्य लोकांबद्दल असणारं प्रेम, आपल्या व्यवसायाबद्दल असणारी निष्ठा, आपल्या हातांबद्दल असणारा विश्वास, या सगळ्या गोष्टींचं मिश्रण म्हणजे डॉक्टर धनंजय केळकर. सर्जरीमध्ये, ऑन्को सर्जरीमध्ये, कॅन्सर सर्जरीमध्ये आज महाराष्ट्रामध्ये ज्यांचं ओपिनियन घेण्यासाठी, मत घेण्यासाठी लांब लांबून लोक तिथं अगदी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये उलथीपालथी होत असतात. हे आम्ही रोज डोळ्यानं बघतो. फी अवघी दोनशे रुपये, सव्वाशे ते दीडशे पेशंटची ओपीडी, तीन ओपीडीज मध्ये इथून तिथून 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 असिस्टंट डॉक्टर केस पुढची घेऊन लिहून रिपोर्ट्स वगैरे लिहून तयार करेपर्यंत सर एका केबिनमध्ये, तिथून दुसऱ्या केबिनमध्ये, तिथून तिसऱ्या केबिनमध्ये सलग उभं राहायचं. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली बीजे वैद्यकीय महाविद्यालयामध्ये एमबीबीएस ला शिक्षणाला सुरुवात केली आहे, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर. आज दोन हजार पंचवीस साली सुद्धा त्यांचा उत्साह तरुणांना, आमच्यासारख्यांना सुद्धा लाजवेल असा उत्साह असतो. अफाट अफाट. म्हणजे एकतर त्यांचे वडील शिक्षक होते, त्याच्यामुळे ते स्वतः फार उत्तम शिक्षक आहेत. आणि डीएनबी वगैरे करणारे जे पोस्ट ग्रॅज्युएशन करणारे जे विद्यार्थी देशभरातून त्यांच्या हाताखाली शिकायला येतात, त्यांना सर्जरी शिकवताना तुम्ही नक्की बघण्यासारखी गोष्ट असते ही. तो एक वेगळाच आनंद असतो. मुळात त्यांनी सर्जरी करणं हा करताना बघणं हाच एक वेगळा आनंद आहे. म्हणजे एखाद्या व्हायोलिन वादकानं जसं व्हायोलिन छेडावं किंवा सितार वादकानं एखादी तान छेडावी, तसं तल्लीन होऊन ऑपरेशन करणं हे एक जादुई हात ज्याला म्हणतात ते डॉक्टर केळकरांचं बघण्यासारखी सर्जरी असते. आणि विद्यार्थ्यांना प्रश्न तर असे विचारतात किंवा प्रश्न विचारतात पण झाडतात सुद्धा इतकं वाईट की त्यांना आयुष्यात कधी कोणाचे जोडे खाल्ले नसतील अशा शिव्या सुद्धा खायला लागतात. परंतु ते विद्यार्थी घडवण्यासाठी ते घाव त्या मनावर त्यांनी घातलेले असतात. फारच ब्रिलियंट, म्हणजे काम ते एक्स्ट्रॉर्डिनरी, दैवी शक्ती असल्यासारखं आहे. पण त्याच्याबरोबर हे हॉस्पिटल एवढं मॅनेज करताना सगळ्या गोष्टींचा सामना करायचा ही काही साधी गोष्ट नाही. ते विद्यार्थ्यांबरोबर किंवा आमच्याबरोबर डॉक्टर लोकांबरोबर एकदम एखादी गोष्ट पसंत पडली नाही, जगताप, दीपक, अमुक, हे हे आम्हाला ते अगदी निष्ठुरपणे सांगू शकतात, पण कदाचित आम्हाला वाईट पण वाटतं, पण त्याच्या मागे आमच्या भविष्याचा किंवा आमच्या एकंदरीत त्याचा परिणाम काय होईल, कदाचित त्या डॉक्टरला, त्या व्यक्तीला त्याचं सम त्याची सम समज आलेली नसते किंवा जाणीव झालेली नसते. त्यामुळे मांजरीचे दात जसे आपण म्हणतो ना, त्याच्या पिल्लाला लागत नाहीत कधी, तसं मांजरीनं पिल्लाला दातात पकडलं म्हणून काही लगेच मारायला जायचं नसतं, ते पिल्लाला लागत नाहीत दात, मांजरीचे दात. तसं सरांचं बोलणं आम्हाला तसं लागत नाही, त्या अर्थानं लागत नाही कधी.
मग आपणच विचार करायचा की आपलं काहीतरी चुकलं म्हणून मग सरांनी आपल्याला त्या ठिकाणी रोखलं. पण त्याच्या उलट तुम्ही पेशंटच्या बरोबर बोलताना इतके मृदुभाषी, इतके त्याच्या लेव्हलला, तो आता पेशंट अनेक भागातून, देशभरातून कुठूनही पेशंट येतात, त्यांच्या त्यांच्या भाषेत त्यांच्या लेव्हलवर येऊन समजावून सांगणं की तुम्हाला नेमकं काय झालेलं आहे आणि काय करावं लागेल, मग ते तुम्ही इथे करा किंवा तुम्ही ज्या ठिकाणावरून आलात त्या ठिकाणी करा. पण याचा अर्थ असा नाही की आलाय त्याला प्रत्येकालाच माझ्याकडे या म्हणून तर फी दोनशे रुपये, की त्यांना टाइमपास म्हणून पण येऊ नये, परंतु सल्लाच हवा आहे ना, तर मग सल्ला द्यायचा तो अतिशय क्लिअर कट. आणि मग ते बोललेलं वाक्य म्हणजे ब्रह्मज्ञान. त्यांनी सांगितलं ना की याच्यासाठी ही उपचार पद्धती अवलंबावी लागेल, की ती पद्धती कॅन्सल होऊच शकत नाही, इतका त्याच्यामध्ये आत्मविश्वास असतो. हे म्हणजे ज्ञान ज्याचा उपयोग समाजाला होतो. ह्या बघण्यासारख्या गोष्टी असतात. आणि डॉक्टर म्हणून हे जे आत्ताचे नवीन पिढीतले जे डॉक्टर आहेत, एक ना एक दिवस डॉक्टर धनंजय केळकरांसारख्या माणसाच्या ओपीडीला तुम्ही भले कुठल्याही स्ट्रीममध्ये प्रॅक्टिस करत असू द्या, परवानगी घ्या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये जाऊन आणि त्यांच्या ओपीडीला हजर तर राहते, कसं बोलतात पेशंटशी, हे बघण्यासारख्या गोष्टी असतात. दैवी एक अनुभूती असते, दैवी अनुभूती असते. एकदा तर मला कॅन्टीनमधून, आम्ही जुनी बिल्डिंग होती, मला आठवतोय तो प्रसंग, कॅन्टीनमधून आम्ही बाहेर पडलो आणि ते त्यांच्या त्यांच्या ग्रुप बरोबर चहा पाणी करून बाहेर पडले, मी माझ्या मित्रांच्या ग्रुप बरोबर बाहेर पडलो आणि पॅसेजमधून बोलत बोलत काय चाललंय दीपक वगैरे असं तसं म्हणले. आणि पुढे आम्ही मुख्य लॉबीमध्ये आल्यानंतर म्हणले चल, आता म्हणलं चल आणखीन कुठं, आता तर आपण चहा कॉफी घेतली, आता आणखीन काय घ्यायचंय, म्हणले चल जरा शिव्या खायला चल. अरे बापरे, म्हणले शिव्या खायला, आता मला काय शिव्यांचा प्रसंग आला. म्हणून म्हणले चल केबिनमध्ये चल, एक बाई आहे, काही बोलू नकोस, फक्त माझ्या साईडला बस बस, फक्त काही बोलू नकोस, काही मत व्यक्त करायचं नाही. एक सिंधी बाई आतमध्ये आली आणि त्या सिंधी भाषेमध्ये या ये हुआ वो हुआ, आपने बताया नहीं, ये खर्चा हुआ यो खर्चा हुआ, तिनं इतक्या वाईट वाईट गोष्टी ती बोलायला लागली. अगदी डॉक्टरांपासून ते स्टाफ पासून ते सिस्टर, नर्सेस, वॉर्ड बॉय सगळ्यांबद्दल, हॉस्पिटल सगळ्यांबद्दल ती नावच ठेवत होती. बर म्हणले ठीक आहे. अं, सरांनी काही नाही, शांतपणे त्यांचं ऐकून घेतलं. बर बर बर, मग आता आपली काय अपेक्षा आहे? तर तो प्रसंग असा होता की तिला ते बिल भरायचं नव्हतं आणि काय झालेलं होतं पेशंटला, तर पेशंट चार महिने कोमामध्ये होता आणि स्टाफ शेवटी हे हॉस्पिटल चालवायचंय, त्या पेशंटनं कोमामध्ये जरी असेल तरी शी सू केलेलं सगळं काढायला त्याला संपूर्ण त्याची स्वच्छता राखायला राऊंड क्लॉक चोवीस तास मनुष्यबळ वापरावं लागतं. सुरुवातीला तो हेड इंजरीचा पेशंट होता, अनकॉन्शियस होता आणि त्यांना आरटी फिडिंग असेल, नाकातून टाकलेली ट्यूब असेल, याच्यामधून खाणं पिणं सगळं त्याच्यातून चालू होतं. आणि त्या नातेवाईकांना कल्पना दिली होती की हा कोमामध्ये आता गेलेला आहे आणि कोमामधून माणूस कधी बाहेर येऊ शकतो हे आपण तसं निश्चित सांगू शकत नाही. त्यामुळे तुम्ही हीच प्रोसेस जी आहे ती तुम्ही घरी जाऊन करा. तुम्ही त्या ट्यूबमधून फिडिंग कसं करायचं, त्यांचं डायपर कसं बदलायचं, ती बाई जवळपास तयार सगळ्या गोष्टीला तिची मानसिक आणि त्या कुटुंबाची सुद्धा तयारी झाली होती, पण बिलच भरत नव्हते लागतं, त्याच्यासाठी ती शिव्या देत होती लिटरली. माझं तर मी असं खुर्चीला माझे अशा मोठे आवडले गेल्या.
पण सरांनी सांगितलं होतं की काही बोलायचं नाही, फक्त बसून राहा शेजारी. मग ती गेल्यानंतर मग म्हणले वाटलं का छान? म्हणलं सर अहो काय शिव्या खाताय हे असलं, मला इतकं माझ्या डोक्यात गेली होती बाई. म्हणले अरे असं नसतं, तिला पैसे द्यायचेच नव्हते आणि हे तिला मागून तो स्टाफ आणि त्या नर्सेस आणि सगळ्या लोकांनी ही फी भरा, टप्प्याटप्प्यानं का होईना भरा. गेले चार महिने तो कोमामध्ये आहे पेशंट, त्याचं बिल आणि पाहिजे सगळ्या डिलक्स फॅसिलिटीज, डिलक्स रूम घेतली होती त्या काळामध्ये, डिलक्स रूम मध्ये राहत होती जुन्या बिल्डिंगमध्ये, तर डिलक्स सूट पाहिजे, सगळ्या सुखसुविधा पाहिजेत आणि नंतर पैसे नाही म्हणायचं होतं तिला, म्हणून ती शिव्या दे हे कर तिचं चालू होतं. पण म्हणले ठीक आहे. मग म्हणलं सर तुम्ही एवढे सगळे पैसे, म्हणलं तिच्या मागं लागण्यात काही अर्थच नसतो दीपक, हे ह्या गोष्टी आपण कसं प्रॅक्टिस करायचं, आपले पॅरामीटर्स ऑफ सक्सेस हे वेगवेगळे असतात. आपण म्हणजे काही अंबानी वगैरे नाही, आपण डॉक्टर आहोत, त्यामुळं ज्या गोष्टी आपल्याला झेपतील तिथपर्यंत करायच्या, ज्या झेपणार नाही तिथे हात वर करायचे, कारण शेवटी ही संस्था चालवायची आहे, एवढं मोठं हॉस्पिटल चालवायचं आहे. आणि अर्थात ती महिला म्हणजे तिचं समाधान झालं होतं की हे कोमामधून कधी बाहेर येतील ते सांगता येत नाही, तिच्या डोक्याला कन्व्हिन्स होत नव्हतं मनाला, त्याच्यामुळे तिनं मुक्काम वाढवत वाढवत आपण चार महिने दीनानाथमध्ये राहिलो, त्यामुळे ती चिडचिडी झाली होती. तिचाही दोष आहे असं काही म्हणता नाही येणार, परंतु ह्या अशा प्रकारचे पेशंट हँडल करणं हे आम्ही डोळ्यानं बघितलेलं आहे. एवढ्या सगळ्या याच्यामधून शिकवण्याची आवड, फोटोग्राफी, फोटोग्राफीमध्ये हातखंडा आहे आणि ती पण ॲनिमल फोटोग्राफी. पूर्वी जंगलांमध्ये जाऊन फोटोग्राफी करायचे, अभयारण्यांमध्ये पक्ष्यांचे फोटोग्राफ्स, अप्रतिम अप्रतिम. कॅमेरा घेतल्यापासून कॅमेरा वापरावायचा कसा, ते शटर म्हणजे काय, किती एक्सपोज करायचं, सगळं सगळं त्याच्या बारकावे सगळे जे असतात ना, हे पूर्णपणे आत्मसात करून आणि त्याचं तिथे प्रदर्शनासारखं ते स्क्रीनवर लावलेले सुद्धा असतात. आपण जर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात गेलात तर आपण आपल्याला अनेक त्यांनी काढलेले फोटो, वाघांचे, चित्त्यांचे, बिबट्यांचे काढलेले फोटो असे प्रत्येक मजल्यांवर पक्ष्यांचे वगैरे फोटो लावलेले आहेत किंवा एलईडी स्क्रीनवर सुद्धा आपल्याला तिथल्या कॅन्टीनमध्ये वगैरे बघायला मिळतात. तर अप्रतिम फोटोग्राफी. आपण आपल्या कुठल्याही समस्या जरी घेऊन गेलो, सर मला असं असं प्रॉब्लेम आहे आयुष्यामध्ये, कुठलाही प्रॉब्लेम, शेवटी मी पण माणूस आहे ना, पण असं कधीच करत नाहीत की नाही नाही ते तुझं तू बघ, असं कधी नाही. ते सुद्धा मला समजावून सांगणार. म्हणजे हे कुणालाही परिचयामधल्या कुणालाही, मुलं जरी माझी दोन्ही मुलं डॉक्टर आहेत, ती जरी भेटायला गेली तरी नमस्कार वगैरे सगळं झाल्यानंतर बसून अगदी शेजारी बसून त्यांच्या समोर उभं राहायला आम्ही घाबरतो, त्याच्या मुलांना शेजारी बसून अगदी पाठीवर हात थाप टाकून शिकवतात, सांगतात हे असं कर, तिथं मग कर. धाकटा मुलगा आता एमबीबीएस करून इंटर्नशिप करतो, त्याला लागणारा सल्ला, अमुक एका स्ट्रीमवर लक्ष ठेव, या नीट एक्झाममध्ये किंवा ह्या ह्या परीक्षांवर लक्ष असू देत, ज्या ज्या गोष्टी. त्यामुळे इतकी विद्वान लोक जी आयुष्यामध्ये भेटत गेली त्यापैकी एक सगळ्यात वरचं स्थान आयुष्याला एक कलाटणी किंवा आमच्या वैद्यकीय माइंडसेटला कलाटणी देणारी जी माणसं आहेत ना, त्यापैकी एक सगळ्यात महत्वाचं व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर धनंजय केळकर. त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो आणि थांबतो.